बँकिंगमध्ये गेली 27 वर्षापासून काम पाहतोय. सर्वप्रथम यस न्यूजच्या वतीनं जो गणेशोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे, त्यानिमित्त सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. बँकिंगमध्ये कार्य करत असताना रिझर्व्ह बँक हे नेहमीच बँकेच्या दृष्टीनं जाचक वाटणाऱ्या परंतु आवश्यक असणाऱ्या अटी किंवा सर्क्युलर हे नेहमीच आणत असते. त्यामध्ये आता 1 एप्रिल 2025 पासून PCA म्हणून जे नवीन सर्क्युलर इश्यू केलेलं आहे, त्यामध्ये बँकेला त्याचा जो NPAचा प्रमाण आहे ते 9%च्या आत असणं आवश्यक आहे. सतत 3 वर्ष प्रॉफिटमध्ये असणं गरजेचं आहे. त्याचबद्दल भागभांडवलाविषयी क्रार रेशोचं प्रमाण हे त्यांनी त्यामध्ये बंधनकारक केलेलं आहे. यापूर्वी 2025च्या पूर्वी FSWMच्या नियमांतर्गत बँकिंग मध्ये ज्या सिक बँका आहेत त्याच्यावर कंट्रोलिंग RBI मार्फत करण्यात येत होतं. परंतु असे अनेक बदल RBI सध्या या बँकिंग क्षेत्रामध्ये आमूलाग्र पद्धतीने बदल करत आहे. त्याचबरोबर आता सध्याचा ज्वलंत प्रश्न आहे संचालक मंडळाचा कार्यकाळ, तोही 10 वर्ष त्याच्या आत असणं आवश्यक आहे. आणि हे सर्व खरं तर म्हणजे डिपॉझिटरच्या संरक्षणाच्या दृष्टीने योग्य निर्णय आहेत, कारण RBI कडे असे अनेक मुद्दे आल्यानंतरच RBI यामध्ये बदल करत असते किंवा त्या संदर्भात सर्क्युलर इश्यू करत असते. अगदी काल जे निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षस्थानी GSTच्या बाबतीत सुद्धा म्हणजे हे गणेशोत्सवाच्या निमित्तानं आपल्या भारतवासियांना दिलेली एक भेट म्हणायला हरकत नाही. जो 28% पर्यंत आवश्यक जीवनावश्यक वस्तू किंवा इतर उपकरणावरचा GST होता त्याचं प्रमाण 18% पर्यंत कमी आणले. काही वस्तूवरचं प्रमाण 12%वरून 5%वर आणलेलं आहे. यामुळे निश्चितच एक येणारे जे दिवाळी दसरा आहे किंवा ह्या गणेशोत्सवाचं आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी एक चांगली भेट या भारतवासियांना दिलेली आहे आणि त्यामुळे नक्कीच अनेक वस्तूचे भाव हे कमी होणार आहेत. म्हणजे GST पूर्वी होता का तर होता, परंतु त्याचं सगळ्यात जास्त Maharashtra तून GST संकलन होत होतं आणि हे दर आज कमी झाल्यामुळे याचा निश्चित सर्व सामान्य लोकांना यामध्ये कमी प्रमाणात स्वस्तामध्ये काही वस्तू उपलब्ध होणार आहे. बँकिंगच्या बाबतीत बोलायचं झालं तर वसुलीच्या संदर्भातली सुद्धा आज आपण पाहतो, कर्ज घेताना प्रत्येक व्यक्ती म्हणजे जसा हात जोडून असते उभा आणि एवढ्या याचना करत असते आणि आपण त्याच्यावर दया आणून कर्ज देतो, परंतु त्याच व्यक्तीकडे नंतर बँकेचे चेअरमन असतील, सीईओ असतील किंवा वसुली अधिकारी असतील तर यांना वसुलीसाठी त्यांच्या पुढे हात जोडायची पाळी येते. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर एखादा दगड आपण उंच डोंगरावरून खाली ढकलणे म्हणजे कर्ज देण्यासारखं आहे आणि तेच दगड खालून वरपर्यंत नेताना ज्या यातना होतात तर तशा प्रकारचं वर डोंगरावर नेण्याचा तो दगड म्हणजे वसुली आहे. अनेक पळवाटा कर्जदाराच्या बाजूनेही आहेत, परंतु कर्जदार इथून सुरुवात करतो की मी कर्जच घेतले नाही, मी कधी ह्या संस्थेत सह्याच केल्या नाही. याच्यावर सुद्धा केंद्रानं सरफेसी कायद्याअंतर्गत बँकांना भरपूर अधिकार दिलेले आहेत. 101च्या अंतर्गत, 107च्या अंतर्गत जी कारवाई आहे नियम 107 नुसार ही वसुलीला खूप चांगल्या प्रकारे मदत करते. तर आजच्या गणेशोत्सवाच्या निमित्तानं म्हणजे थोडेफार माझे बँकिंग मधले 2 मिनिटात विचार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.